येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. भाजपमध्ये इनकमिंग जोमानं, दिलीप माने यांचा प्रवेश रखडला.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं वारं जोमानं वाहू लागल्यामुळे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारणाऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. अनेक मोठ्या पक्षांना प्रभागनिहाय उमेदवार देखील मिळणार नाहीत, मात्र प्रत्येकजण स्वबळाची भाषा करत आहे. अशातच स्वबळावर निवडणुका लढवून नगरपालिका तसंच महापालिकांवर भाजपची कुबड्यांशिवाय एक हाती सत्ता घेण्याचा चंग भाजपनं बांधलाय. त्यामुळे Solapur जिल्ह्यात अनेक जण भाजपच्या कळपात जात आहेत. काँग्रेस तसंच दोन्ही राष्ट्रवादी यांना मात्र मोठं खिंडार पडू लागलंय. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आणि मोहिते पाटलांचे पारंपरिक विरोधक प्रकाश पाटील यांचा आज भाजपमध्ये प्रवेश झाला. त्यामुळे ज्या त्या मतदारसंघात वतनदार असलेल्या भाजपच्या नेत्यांना देखील मोठं टेन्शन आलंय. शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय. मात्र आमदार सुभाष देशमुख यांनी विरोध केल्यामुळे माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश रखडला आहे. ते 100% भाजपमध्ये प्रवेश करतील असं छाती ठोकपणे सांगितलं जात असलं तरीही याबाबत गोपनीयता पाळली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी Solapur जिल्ह्यात राबवलेल्या ऑपरेशन लोटसला मोठा प्रतिसाद मिळत असल्यामुळे भाजप सध्या हवेत आहे. आणखी महिन्याभरात अनेक जणांचा भाजप प्रवेश मोठ्या ताकदीनं होणार आहे. Solapur महापालिकेच्या 892 कोटी रुपयांच्या पाणीपुरवठ्याच्या योजनेला मंजुरी द्यावी यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्य सचिव राजेश कुमार यांची घेतली भेट. वंदे भारत या राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त सोलापुरातील होम मैदानावर पार पडलं वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन.
वंदे मातरम, वंदे मातरम, सुजला सुफला मलयज शीतला.
Solapur विद्यापीठात देखील पार पडलं वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन. सोलापुरातील समर्थ बँकेवर आरबीआयनं निर्बंध घालून महिना लोटला तरीही कोणतीच ठोस कारवाई नाही. बँकेचे चेअरमन दिलीप अत्रे दररोज देत आहेत आश्वासनांवर आश्वासनं. Solapur महापालिकेनं उद्यान विभागाचा तसंच पर्यावरण विभागाचा अभिप्राय न घेता अनेक दुभाजक सुशोभीकरणासाठी दिले खासगी संस्थांना.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta, Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
पावसाळा संपला तरीही Solapur शहरातील रस्त्यांवर खड्डे बुजवण्याकडे महापालिकेचं दुर्लक्ष. राष्ट्रवादी काँग्रेसच्या Solapur शहर आणि जिल्हा सहसंपर्कपदी मंत्री अण्णा बनसोडे यांची नियुक्ती. सोलापुरातील हेरिटेज लॉन्स इथं गेल्या 3 दिवसांपासून आयोजित केलेल्या चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या प्रवचनमालेचा आज झाला समारोप. Solapur जिल्ह्यातील 11 नगर परिषदा आणि 1 नगरपंचायतीच्या जाहीर झालेल्या निवडणुकीसाठी असणार एकूण 152 मतदान केंद्र. Solapur जिल्ह्यातील सर्व न्यायालयामध्ये 14 डिसेंबर रोजी होणार चौथी लोक अदालत.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 Chati Galli, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
राज्यात विविध ठिकाणी आज वंदे मातरमचं सामूहिक गायन. केंद्रीय मंत्री सहभागी, मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयात सामूहिक गायन संपन्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत भारतीय महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या संघातील Maharashtra च्या खेळाडूंचा करण्यात आला सत्कार. मला ठार मारण्यासाठी बीडच्या माणसाला 2.5 कोटींची सुपारी दिली. धनंजय मुंडेंनी माझ्या हत्येचा कट रचला, मनोज जरांगे पाटील यांनी केले आरोप. धनंजय मुंडे म्हणाले, जरांगेंचे आरोप खोटे, सीबीआय चौकशी व्हावी. मनोज जरांगे राजकीय हेतून मला टार्गेट करतायत. पार्थ पवार जमीन खरेदी प्रकरणाबाबत एकनाथ खडसे म्हणाले, बेकायदेशीर खरेदी हा फौजदारी गुन्हा आहे, सहकार्य करणाऱ्यांवर कारवाई होणं आवश्यक.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार महिना अखेरीला होणार सेवानिवृत्त. मुदतवाढ मिळणार की अतिरिक्त मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांना संधी मिळणार, याची प्रशासकीय वर्तुळात उत्सुकता. सांगली ते पुणे या दरम्यानच्या 260 किलोमीटर ब्रॉडगेज रेल्वेचं काम 9 वर्षांनी झालं पूर्ण. जानेवारी महिन्यापासून या मार्गावर धावणार रेल्वे. राज्यात 23 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी 5 लाख उमेदवारांची नोंदणी, 1420 केंद्रांवर होणार परीक्षा. भारतीय आयुर्विमा प्राधिकरण म्हणजेच LICला दुसऱ्या तिमाहीमध्ये झाला तब्बल 10,000 कोटी रुपयांचा निव्वळ नफा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.